तारीख 17 सप्टेंबर, वेळ दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास. लेबनॉनची राजधानी बैरुतमध्ये एकाच वेळी शेकडो पेजर्सचा स्फोट झाला. कोणाच्या खिशात तर कोणाच्या हातात तर कोणाच्या पर्समध्ये ब्लास्ट. या हल्ल्यामध्ये काहींचे प्रायव्हेट पार्ट, कंबर, चेहऱ्यावरील ठिकठिकाणी जखमा झाल्या तर अनेकांची बोटं सुद्धा तुटली. साधारण तासभर हे ब्लास्ट सुरूच होते. आत्तापर्यंत या स्फोटामध्ये 4000 लोक जखमी झालेत तर कित्येक मृत्यू सुद्धा झालेले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून इस्रायल हमास युद्धात हिजबोल्लाहने घेतलेली उडी आता त्यांना चांगलीच महागात पडली आहे. हमासने इस्रायलवरती केलेल्या हल्ल्यानंतर 8 ऑक्टोबरपासून इस्रायल आणि हिजबुल्लाह यांच्यात अधूनमधून गोळीबार सुरूच आहे आणि त्यामुळे अशा कृतींमधून हिजबुल्लाला लेबनॉन इस्रायल सीमेपासून दूर नेण्यासाठी टार्गेट करत असल्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. कारण या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्यांपैकी हिजबुल्लाच्या सदस्यांची संख्या ही जास्त असल्याचं सुद्धा समजतंय. हिजबुल्लाचे सदस्य पेजर या उपकरणाचा वापर एकमेकांशी संवाद साधण्यासाठी म्हणजेच एकमेकांना मेसेज करण्यासाठी करायचे आणि त्याच पेजरच्या माध्यमातून इस्रायलने हा हल्ला केलेला आहे. पण मोबाईलच्या जमान्यात हिजबुल्लाह पेजर का वापरत होते? हिजबुल्लासाठी मोसादने काय प्लॅन आखला होता? आतापर्यंत नेमकं काय काय घडलंय? या हल्ल्यामुळे हिजबुल्लाह आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष काय वळण घेणार? पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. सर्वात आधी हा हल्ला कसा झाला ते पाहूयात. लेबनॉनची राजधानी बैरुतमध्ये दुपारी 3:45 स्फोट व्हायला सुरुवात झाली. सुरुवातीला काहींच्या खिशातून धूर येऊ लागले, त्यानंतर ठिकठिकाणी लहान लहान स्फोट होऊ लागले. कुठेतरी गोळीबार होतोय किंवा फटाके फुटत आहेत असे आवाज येऊ लागले. अशाच प्रकारच्या घटनेची एक क्लिप सुद्धा व्हायरल होती आहे आणि या क्लिपमध्ये एक व्यक्ती दुकानात उभी असलेली दिसते. अचानक तिच्या खिशात छोटासा स्फोट होतो. रॉयटर्स या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार साधारण 1 तास ही स्फोटांची मालिका सुरूच होती. मिळालेल्या माहितीनुसार लेबनॉनमध्ये दुपारी 3:30 वाजता याच पेजरवरती एक मेसेज आला आणि त्यानंतर या पेजरमधून काही सेकंद बीप असा आवाज येऊ लागला आणि काही कळायच्या आतच एकामागून एक स्फोट होत गेले. स्काय न्यूज अरेबियाच्या रिपोर्टनुसार इस्रायलची गुप्तचर संस्था मोसादने हिजबुल्लाच्या पेजरमध्ये PETN बसवलं होतं. हे एक प्रकारचं स्फोटक आहे. मोसादने हे स्फोटक पेजरच्या आत असणाऱ्या बॅटरीवरती लावलं. जेव्हा हे पेजर वापरलं गेलं तेव्हा बॅटरीचं तापमान वाढून त्याचा स्फोट झाला. जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा हिजबुल्लाच्या सदस्यांनी आपल्या जवळचे पेजर खाली फेकून दिले. पण त्यानंतर हातातील वॉकी टॉकी, गाडीचं इंजिन, लॅपटॉप, मोबाईल फोन्स, गाडीतील रेडिओ यांसारख्या इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमध्ये सुद्धा स्फोट होऊ लागले. काही कळायच्या आता स्फोटांची मालिका सुरू झाल्यानं आता कोणत्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणातून स्फोट होऊ शकतो या भीतीखाली सध्या लेबनॉनचे लोक वावरत आहेत. न्यूयॉर्क टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार इस्रायलने या पेजरमध्ये स्फोटकं बसवली होती. हिजबुल्लाने गोल्ड अपोलो नावाच्या एका तैवानी कंपनीला 3000 पेजर्सची ऑर्डर दिली होती. AP 924 या मॉडेलचे हे पेजर होते. पण हे पेजर लेबनॉनला पोहोचण्यापूर्वीच त्याच्याशी छेडछाड करण्यात आली असा दावा सुद्धा केला जातोय. कारण लेबनॉनला पाठवलेल्या पेजरच्या बॅचमध्ये प्रत्येक पेजरला 1 ते 2 औंस स्फोटकं जोडलेली होती. ही स्फोटकं पेजरमध्ये बसवलेल्या बॅटरी शेजारी लावण्यात आलेली होती, जेणेकरून बॅटरी गरम होऊन त्यांचा स्फोट होईल. कदाचित हाच यामागचा उद्देश असावा. हे झालं घटनेबद्दल. पण ज्या पेजरद्वारे हा हल्ला झालाय ते पेजर म्हणजे नेमकं काय, त्याचा उपयोग कशासाठी केला जातो? तर अगदी सुरुवातीच्या काळात जेव्हा मोबाईल नव्हते तेव्हा पेजर हे उपकरण संवाद साधण्यासाठी वापरलं जायचं. या पेजरचा आकार हा काडेपेटीपेक्षा थोडासा मोठा असतो आणि त्यावेळी अनेकांच्या कमरेच्या बेल्टला हा पेजर अडकवलेला असायचा, ज्यावरती मेसेज पाठवण्यासाठी एक लहानशी स्क्रीन असायची. प्रत्येक पेजरला एक नंबर असायचा. फोन करून तुम्हाला हा नंबर असणाऱ्या व्यक्तीसाठीचा निरोप ऑपरेटरला देता यायचा. रेडिओ फ्रिक्वेन्सीचा वापर करत हा निरोप पेजरवरती ट्रान्समिट व्हायचा. मेसेज आल्यावरती पेजर बीप करायला लागायचा किंवा व्हायब्रेट व्हायचा. पण मोबाईल असताना सुद्धा एवढं जुनं उपकरण हिजबुल्लाह का वापरत होते? तर इस्रायलला हिजबुल्लाच्या लोकांचं ठिकाण समजू नये म्हणून हिजबुल्लाचे लोक पेजरचा वापर करायचे. 1996 साली हिजबुल्लासाठी बॉम्ब तयार करणाऱ्या याह्या आशायच्या हातातल्या मोबाईलचा स्फोट झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. इस्रायलने हा स्फोट घडवून आणला होता. त्यानंतर हिजबुल्लाने संपर्कासाठी मोबाईल फोन्स वापरणं सोडलं आणि पेजरचा वापर करायला सुरुवात केली. पण हिजबुल्लानं मोबाईलऐवजी पेजरचा वापर सुरू केल्यानंतर इस्रायलनं पेजरच्या माध्यमातून स्फोट घडवून आणण्याची तयारी सुरू केली. हे ऑपरेशन लेबनॉन घडवून आणण्यासाठी हंगेरीच्या बुडापेस्टमध्ये 2022 मध्ये 3 शेल कंपन्या उभारण्यात आल्या. BSc consulting KFT ही याच कंपन्यांपैकी एक आहे. या कंपनीनं तैवानच्या गोल्ड अपोलो कंपनीसोबत पार्टनरशिप करत पेजर आणि वॉकी टॉकी तयार करण्याचं काम सुरू केलं. या कंपनीबरोबरच इस्रायलनं पेजर तयार करणाऱ्या आणखी 2-3 शेल कंपन्या उभारल्या. लोकांना विश्वास वाटावा म्हणून इतर ऑर्डर सुद्धा घेतल्या जात होत्या. पण या कंपनीचं टार्गेट हिजबुल्ला आणि त्यांच्या पेजरच्या ऑर्डर्सवरती होतं. ही कंपनी PETN असलेली बॅटरी तयार करून ती पेजरमध्ये फिट करायची. हे पेजर्स मे 2022 मध्ये सर्वात आधी लेबनॉनमध्ये पाठवण्यात आलं. त्या पेजर्सची संख्या त्यावेळी कमी होती, पण हळूहळू त्या कंपनीनं पेजर्सचं उत्पादन वाढवलं. इस्रायलच्या गुप्तचर यंत्रणेतील अधिकारी पेजर आणि वॉकी टॉकी या यंत्रणांना बटन म्हणायचे. योग्य वेळी बटन दाबताच ऑपरेशन यशस्वी होणार होतं. तीच योग्य वेळ या आठवड्यात आली आणि इस्रायलनं संधी साधली. या हल्ल्यात हिजबुल्लाहच्या 2 खासदारांच्या 2 मुलांचा तसंच हिजबुल्लाच्या एका सदस्याच्या मुलीचा सुद्धा मृत्यू झाला. लेबनॉनमध्ये असलेले इराणचे राजदूत मोज्तबा अमानी हे सुद्धा या हल्ल्यात जखमी झाले. त्यामुळे हे एक टार्गेट किलिंग प्रकरण होतं असं सुद्धा बोललं जात आहे. आधीचं इस्रायल पॅलेस्टाईनी युद्ध आणि त्याचे परिणाम आता हिजबुल्ला आणि लेबनॉनकडे वळू लागलाय. या हल्ल्याचं कारण म्हणजे इस्रायलला हमासचे सर्वोच्च नेतृत्व काढून घ्यायचं. याशिवाय युद्धविरामाच्या वाटाघाटी करणं हे केवळ कमकुवतपणाचं लक्षण म्हणून पाहिलं जाईल आणि त्यामुळेच कमीत कमी लेबनॉनमध्ये हिजबुल्लाच्या विरोधात तरी एकत्र यावं असा इस्रायलचा प्लॅन दिसतोय. मात्र हे सगळं असंच सुरू राहिलं तर आणखी एक युद्ध मध्य पूर्वेला अजिबातच परवडणारं नसेल. ज्याप्रमाणे पेजर आणि वॉकी टॉकी यांसारख्या यंत्रणांचा वापर करून युद्ध केलं गेलं, यावरून एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात येते आणि ती म्हणजे युद्ध फक्त ताकद किंवा मोठमोठी शस्त्रे यांनीच जिंकता येत नाही, तर युक्ती पण तितकीच महत्त्वाची असते. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.